कोल्हापूर मनपा न्यू पॅलेस स्कूल शाळा क्रमांक पंधरा नाईक मळा कोल्हापूर येथे शालेय क्रीडा स्पर्धा संपन्न. उद्घाटन प्रसंगी सामाजिक कार्यकर्त्या तसेच गरीब गरजू व ऊसतोड कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी धडपडणाऱ्या सौ सविता पाटील मॅडम, शाळेच्या विकासासाठी सतत मदत करणाऱ्या योग शिक्षिका आदरणीय गीतांजली ठोमके मॅडम, आदरणीय ठोमके साहेब, त्याचबरोबर शाळेचे माजी विद्यार्थी गुरु मुगडे हे उपस्थित होते. तसेच शाळेचे मुख्याध्यापिका माननीय विमल जाधव, शाळेतील सौ वैशाली पाटील, सौ पूनम कोळी, श्री साताप्पा पाटील, श्री अरुण सुनगर, श्री दीपक संपकाळ उपस्थित होते. सदर प्रसंगी क्रीडा ज्योत संकलन, क्रीडा शपथ घेऊन उद्घाटन करण्यात आले. सर्व खेळाडू अतिशय उत्साहाने सहभागी झाले. शाळेतील मैदान नसताना सुद्धा प्रतिकूल परिस्थितीवर मात करत बेडेकर मळा येथे मैदानावर शाळेतील विद्यार्थ्यांचे खेळ घेण्यात आले. तर शिक्षकांचे कार्यही कौतुकास्पद. उपस्थित मान्यवरांनी शाळेतील शिक्षकांची व विद्यार्थ्यांची मनपूर्वक कौतुक करून शुभेच्छा दिल्या. ग्रामदेवता प्रतिनिधी सविता पाटील, कोल्हापूर.